बीड जिल्ह्यामध्ये नगरपालिका आणि नगर परिषदेची रणधुमाळी चालू आहे आणि आज आपण त्या धर्तीवर आहात. बीड जिल्ह्यातील एक नामांकित शहर म्हणून किल्ले धारूर या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या राज्याच्या मंत्री पंकजाताईजी मुंडे साहेब व माजलगावचे नेते भाजपा नेते माधवजी निर्मळ साहेब तथा डॉक्टर स्वरूप सिंहजी हजारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वार्ड क्रमांक दहा मधून अ मधून अजय प्रकाश गायसमुद्रे व ब विभागामधून भाग्यश्री राम लोखंडे हे निवडणूक लढत असल्यामुळे येथील बहात्तर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी नक्कीच त्यांच्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखी उभं राहून या आपल्या दोन्ही सुपुत्रांना नगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांना विकास काय असतो, विकास निधी कुठून आणावा लागतो याचे चांगले ध्येय असल्यामुळे राम लोखंडे एक नामांकित व्यक्तिमत्व आणि पाण्यासारखा निखळ चेहरा विद्याविभूषित असल्यामुळे साहेबांची ख्याती सर्वत्र असल्याने या आपल्या लाडक्या वैभवशाली नेत्यांना सभागृहामध्ये पाठवायचे हा उदंड हेतू मतदारांनी वार्ड क्रमांक दहा मधून राबवलेला असल्यामुळे साहेबांना आपण विचारू, आपण शांत संयमी व पाण्यासारखा निखळ चेहरा म्हणून वार्ड क्रमांक दहा मधून आपण नगरसेवक पदाची निवडणूक लढीत असल्यामुळे यातील बहात्तर जनतेने जर आपल्याला संधी दिली तर विकासाचे मॉडेल म्हणून धारूर शहरामध्ये विकासाची गंगा आणाल का?
या ठिकाणी मला किल्ले धारूर नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्यातील प्रतिष्ठित उद्योजक तथा नर्मदा उद्योग समूहाचे अध्यक्ष, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय माधवतात्या निर्मळ साहेब यांनी नगर परिषद किल्ले धारूर या ठिकाणी भाजपाकडून मला निवडणूक लढविण्याची संधी दिली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी महाराष्ट्राच्या लोकनेत्या रणरागिणी तथा महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांनी देखील आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्याचसोबत किल्ले धारूर नगरीचे माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सदस्य, आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ आदरणीय डॉक्टर स्वरूप सिंहजी हजारी साहेब यांनी देखील माझ्यावर विश्वास ठेवला, तर त्या विश्वासाबद्दल मी सर्वांचा प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी नगर परिषदेमध्ये निवडून निवडून का यायचं हे मी सर्व जनतेला सांगू इच्छितो. मी
सरजी, शेवटचा प्रश्न आहे. काल राज्याच्या मंत्री पंकजाताई ताईसाहेब यांची शहरामध्ये सभा झाली. या सभेला शहरवासियांनी अलोट गर्दी दिसून आली. या अलोट गर्दीवरून आपला पॅनल विजयी होईल अशी खात्री वाटते का?
या ठिकाणी दिलेले नगर परिषदेचे नवीन चेहरे आणि काही जुने चेहरे आहेत, परंतु जुन्या चेहऱ्यामध्ये जरी आपण बघितलं तर कोणताही चेहरा या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त नव्हता. दुसरी गोष्ट, आम्ही निवडणुकीमध्ये मी दुसऱ्यांदा सामोरे जातोय, परंतु या दुसऱ्यांदा सामोरे जात असताना मी एक शिक्षित आणि उच्च शिक्षित उमेदवार म्हणून या ठिकाणी आदरणीय तात्यासाहेबांनी माझी निवड केली. माझं शिक्षण आपण बघितलं तर M A, B Ed, economics आणि पी एच डी आहे. असा उच्च उभूषित आणि अर्थशास्त्रामध्ये असल्यामुळे मला या अर्थशास्त्राची सर्व माहिती असल्यामुळं फंड कुठून आणायचा आणि कसा वापरायचा याबद्दल मला पूर्ण ज्ञात असल्यामुळं जर धारूरच्या जनतेनं या मायबापाने आणि माता भगिनींना जर मला निवडून दिलं तर नक्कीच या ठिकाणी मी या धारूर शहराचा कायापलट केल्याशिवाय राहणार नाही आणि धारूर शहराला विकासाची गंगा आणल्याशिवाय मी या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे साहेबांची या ठिकाणी काल सभा झाली. या सभेला अलोट असा गर्दी पाहून आणि माझं देखील मन भारावून गेलं, कारण मी प्रथमतः या ठिकाणी एवढी गर्दी पाहिली आणि या गर्दीचं स्वरूप हे मतदानाच्या याच्यामध्ये जर विभाग म्हणजे आमच्याकडे जर वळालं तर आम्हाला नक्कीच या ठिकाणी वाटते की धारूर शहरानं आम्हाला प्रतिसाद दिला. आम्ही या निवडणुकीमध्ये विजयी विजयी झाल्याशिवाय राहणार नाहीत हे देखील विरोधकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
सदरील किल्ले धारूर येथील मायबाप जनता आमच्यासाठी दैवत असून त्यांच्या पाठबळावर आम्ही निवडणूक लढीत असून आमचे नेते मंत्री मंत्री पंकजाताई साहेब, डॉक्टर स्वरूप सिंहजी हजारे साहेब तथा माधवजी निर्मळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही वार्ड क्रमांक दोन मधून निवडणूक लढीत असून येथील जनता नक्कीच आम्हाला किल्ले धारूरच्या नगर परिषदेच्या सभागृहामध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी प्रकार लाईव्ह दिवसाला माहिती देताना या शहराचे वैभवशाली नेते विद्याविभूषित आदर्श प्राध्यापक रामजी लोखंडे साहेब लाईव्ह दिवसाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कॉलेज, बीड.